महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण जरी गरम असलं तरी महाबळेश्वर मात्र cool and cool and cool होत चाललेलं आहे. सध्या मी उभा आहे ते म्हणजेच महाबळेश्वरच्या वेण्णा लेक परिसरामध्ये आणि या वेण्णा लेक परिसरामध्ये अत्यंत कूल वातावरण आहे. सकाळचे 6 वाजून 25 मिनटं झालेली आहेत आणि या परिस्थितीमध्ये सध्या 6.8 इतका सेल्सिअस या ठिकाणी थंडी पाहायला मिळते. खरं तर महाबळेश्वर थंडीला सुरुवात होते नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थंडी पाहायला मिळते. एकेकाळी असं आहे की 0 अंश सेल्सिअसपर्यंतसुद्धा या ठिकाणचं वातावरण जातं आणि दवबिंदू हे या ठिकाणी गोठलेले तुम्हाला पाहायला मिळतात. अर्थात हे आपलं मिनी महाबळेश्वर आहे, सातारा जिल्ह्यातील हे महाबळेश्वर. आणि महाबळेश्वरमध्ये सध्या आता थंडीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात देशभरातील पर्यटक या ठिकाणी गर्दी करू लागलेला आहे. विशेषतः सकाळचा जो या ठिकाणचा माहोल असतो खूप छान आणि खूप वेगळा असतो. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल की महाबळेश्वरचा वेण्णा लेक परिसरामधला सकाळचा जो नजारा आहे, थंडीतला नजारा आहे जो, तो खूप मन प्रसन्न करून टाकणार आहे. आज 6.8 सेल्सिअस इतकं जरी वातावरण जरी नॉर्मल वाटत असलं तरी गेल्या 2 दिवसापूर्वी 4 अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणचं वातावरण गेलं होतं. काल 6 अंशावर होतं, आज 6.8 आहे. पावसाचा इशारा दिल्यामुळं कदाचित वातावरणात हा बदल तुम्हाला दररोज जाणवतो. मात्र वेण्णा लेक परिसरामध्ये बोटिंगबरोबर या ठिकाणची गुलाबी थंडीचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक मात्र मोठ्या प्रमाणात येत असतात. आता सकाळचा मी लवकर आल्यामुळं कदाचित पर्यटक कमी प्रमाणात असतील, मात्र महाबळेश्वरच्या या गुलाबी थंडीचा आस्वाद घेण्यासाठी राजकीय वातावरण जरी राज्यभरात गरम असलं तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक आता येऊ लागलेले आहेत. विका भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, महाबळेश्वर.